लोकसभेच्या मतदानातून सात मेला ओमराजे यांच्या नावासमोरचं मशाल हे चिन्ह, याच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि काय त्या तुमच्या मताची जादू असणार आहे. तुम्ही बटन दाबलं की दोन मंत्री बाहेर निघणार आहेत. दोन मंत्री, भारत सरकारचे मंत्री ओमराजे निंबाळकर, महाराष्ट्र सरकारचे मंत्री कैलास पाटील. कैलास पाटलांचं तुम्ही ऐकलं नाही का? फोडाफोडी जेव्हा या राज्यामध्ये सुरू होती, त्या फोडाफोडीचा कलंक त्यांनी आपल्या स्वतःवर लावून घेतला नाही. आणि मग ओमराजे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे नेहमीच सच्च्या शिवसैनिकाबद्दल भाष्य करतात, आदित्य ठाकरे सच्च्या शिवसैनिकाबद्दल भाष्य करतात. मग या सच्च्या शिवसैनिकीला आपल्याला महाराष्ट्रामध्ये न्याय द्यावा लागेल. आणि या काँग्रेसची काही शिफारस जर चालली तर आम्ही आपली शिफारस नक्की करू. हे देखील ते एक झालं की दुसरं होतंय, दुसरं झालं की तिसरं होतंय, काही काळजी करू नका. ती शिफारस देखील आम्ही करू. हे चांगली माणसं पुढे आली पाहिजे. खरं म्हणजे ओमचं आणि कैलासचं उल्हासदादा खूप कौतुक करावं लागेल. सामान्य कुटुंबातली शेतकऱ्याची ही मुलं आहेत, सामान्य माणसाच्या हक्कासाठी लढतायत. सरकार अंगावर घेतली पण सामान्य माणसाची साथ यांनी सोडली नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना जे अभिप्रेत आहे ते यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. संविधानाचं रक्षण हे आपले लोकप्रतिनिधी करणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये जर हे सत्तेत राहिले तर चीन आणि रशियासारखं भारतात सुद्धा निवडणुका होतील का, ही शंका प्रत्येकाच्या मनामध्ये आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.